Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील ऐश्वर्या बाबासाहेब कराळे हिची बृहन्मुंबई महानगरपालिका टॅक्स इन्स्पेक्टरपदी निवड झाल्याबद्दल देवळाली प्रवरा येथील शेटेवाडी येथील ग्रामस्थ, महिला भजनी मंडळ व भारत शेटे मित्र मंडळाच्या वतीनं सोमवारी हनुमान मंदिर प्रांगणात सन्मान करण्यात आला. सामान्य व शेतकरी कुटुंबातील बाबासाहेब रंगनाथ कराळे यांची कन्या ऐश्वर्या कराळे हिने MPSC परीक्षेत मुलींमध्ये राज्यातून 10व्या क्रमांकानं उत्तीर्ण होऊन हे यश संपादन केलंय. त्याबद्दल हा सन्मान सोहळा पार पडला. यावेळी मंदा शेटे, हिराबाई शेटे, जया शेटे, विमल शेटे, संजीवनी शेटे, सविता शेटे, शालन शेटे, मंदा शंकर शेटे, विमल संदीप शेटे, अरुणा शेटे, सौ कराळे, उषा शेटे आदींचा उद्योजक भारत शेटे, भास्कर जाधव, पत्रकार गीताराम शेटे, आबासाहेब शेटे, अर्जुन शेटे, सुनील मोरे, महेश पंचमुखे, बाबासाहेब कराळे, सिद्धार्थ कराळे, प्रज्वल शेटे, पृथ्वीराज शेटे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत राज्यात मुलींमध्ये 10वा क्रमांक पटकवणाऱ्या देवळाली प्रवरा येथील शेतकरी कुटुंबातील कन्या ऐश्वर्या कराळे यांची मुंबई महानगरपालिकेच्या कर निरीक्षकपदी निवड झाली आहे. निश्चितच शेतकरी कुटुंबातील ही कन्या एका उच्च पदावर आरूढ होणार आहे. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नेमकी काय सांगाल की आपण एका उच्च पदावर मुंबई महानगरपालिकेच्या कर निरीक्षकपदी आपली निवड झाली, काय वाटतंय?
खूप छान वाटतंय, स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. मी जी मेहनत केली होती तिचं फळ मला भेटलंय या पोस्टमुळे.
या मागं, आपल्या या यशामागं आपण नेमकी कोणाला श्रेय द्याल? आपले आई वडील असतील, आपले शिक्षक असतील, नेमकी कोणाला श्रेय द्याल?
पहिले श्रेय मी माझ्या आई वडिलांना देईल आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने मी झाली आहे. माझे मित्रमैत्रिणी ज्यांनी मला म्हणजे पैसे असू द्या, बाकीच्या काही हेल्प केल्या, बुक्स, नोट्स सगळ्यांसाठी हेल्प केलं, त्यांचे मी या माध्यमातून आभार मानते.
निश्चित MPSC म्हटलं की मोठं आव्हान आलं.
हो.
यासाठी स्टडी हा करावा लागतो.
हो.
आपण किती वेळ साधारणतः यासाठी अभ्यास करायचा?
तसं बघितलं तर 10 तास कंपल्सरी अभ्यास करावा लागतो, म्हणजे सातत्य ठेवावं लागतं अभ्यासात. त्याच्यावरतीही जातो कधी 12 म्हणजे 14 तास असाही होतो.
अच्छा. ऐश्वर्या यांचे वडील एक शेतकरी कुटुंबातील बाबासाहेब कराळे आहे. काय वाटतं की आपली कन्या एका उच्च पदावर गेली?
फार आनंद झाला. तिच्या कष्टाचं तिला फळ भेटलंय.
निश्चितच तिच्या कष्टाचं फळ तिला भेटलेलं आहे. त्यांच्या मातोश्री देखील आहे. ताई, काय सांगाल की तुमची कन्या मुंबई महानगरपालिकेच्या उच्च पदावर आरूढ झालेली आहे?
खूप आनंद झाला. तिनं खूप कष्ट केले, पण ते अभ्यासासाठी खूप मेहनत घेतली.
निश्चितच. आपण या ग्रामीण भागातील जे होतकरू मुलं मुली आहे त्यांना काय सल्ला देऊ शकता की MPSCचा अभ्यास कसा करावा, या परीक्षांचा सामना कसा करावा, कसा आपण संदेश देऊ शकता?
अभ्यासात नेहमी सातत्य ठेवलं पाहिजे. म्हणजे तुम्ही एक दिवस 16 तास अभ्यास कराल किंवा 14 तास अभ्यास कराल आणि दुसऱ्या दिवशी अभ्यासच नाही करायचा, हे असं करून चालणार नाही. म्हणजे तुम्ही जे आज केलंय ना ते रोज केलं पाहिजे. रोज झोपताना 1 तास रिव्हिजनसाठी दिला पाहिजे अभ्यास. कितीही तुम्ही अभ्यास केला ना त्याची रिव्हिजन झालीच पाहिजे असं.
निश्चितच शेतकरी कुटुंबातील या युवतीने एक उंच भरारी घेतली आहे, परंतु जिद्द आणि चिकाटी, सातत्याने अभ्यास केला, यश निश्चित मिळेल असा सल्ला तिने दिलेला आहे. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.